बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सहर्ष स्वागत. तर निमंत्रित ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यत वडगाव काशिंबेग येथे होणार आहे. तर श्री गणेश जयंती उत्सव व शंकर शेठ लक्ष्मण पिंगळे, अध्यक्ष कुलस्वामी पतसंस्था यांच्या वाढदिवसानिमित्त. तर दिनांक आहे तीन तीन दोन दोन हजार चोवीस. तीर्थ ठिकाण आहे तीर्थक्षेत्र वडगाव काशिंबेग, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. प्रथम क्रमांकासाठी तेथे बक्षीस आहे एक लाख एक लाख रुपये. फळीफोड आहे अकरा हजार रुपये. द्वितीय क्रमांकासाठी बक्षीस आहे पंच्याहत्तर हजार रुपये. फळीफोडसाठी सात हजार रुपये द्वितीय क्रमांक. घाटाच्या राजासाठी आकर्षक ट्रॉफी वीस फुटावरून पाच हजार रुपये असं रोख रक्कम बक्षीस आहे. येथे निमंत्रित गाड्यांची एक दिवस बैलगाडा शर्यत होणार आहे व फायनलसाठी आकर्षक अशी एक ते तेरा नंबरपर्यंत बक्षीस आहे. प्रथम क्रमांकासाठी मोटारसायकल, द्वितीय क्रमांक मोटारसायकल, तृतीय क्रमांक मोटारसायकल, चतुर्थ क्रमांक मोटारसायकल. पाच नंबरला आहे सोन्याची अंगठी, सहाव्या क्रमांकाला सोन्याची अंगठी, सातवा क्रमांक फ्रीज, आठवा क्रमांक फ्रीज, नववा क्रमांक एल सी डी, दहावा क्रमांक एल सी डी, अकरावा क्रमांक एक कूलर, बारावा क्रमांक एक कूलर व तेरावा क्रमांक एक कूलर. गाठ सकाळी बरोबर सात वाजता सुरू होईल. काही टोक तिथे नियम वाटे, एक नंबर टोकनचा गाडा सुटेल. सर्व गाडी टोकन प्रमाणे पळतील. गाडा निघून गेल्यावर, टोकन निघून गेल्यावर गाडा झोपून दिला आणि गावची गाडी टोकन प्रमाणे पळतील. कांड्याची आटी पहिली फेरी सत्तर फूट, फायनलला साठ फूट राहील. टोकन फी पाच हजार रुपये राहील. झोपत्या वेळेस परत केली जाईल. आणि आयोजक आहे स्वयंभू मोरया अर्धपीठ गणपती देवता देवस्थान ट्रस्ट, समस्त ग्रामस्थ, श्री तीर्थक्षेत्र वडगाव काशिंबेग, मुंबई पुणेकर मंडळी. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.